स्नेह नमस्कार. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आपण साजरी करत आहोत. त्यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करते. अण्णाभाऊ साठेंचं जे साहित्य आहे ते ग्रामीण भागातील लोकांसाठी लिहिलेलं आहे आणि ते साहित्य लिहित असताना त्यांनी त्या ग्रामीण लोकांची भाषा कशी असेल आणि त्यांना ते समजलं पाहिजे म्हणून तीच उदाहरणं आणि तीच काय जी शैली आहे ती वापरून जास्तीत जास्त समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अण्णाभाऊंच्या काव्यातील चार ओळींनी मी माझ्या व्याख्यानाची सुरुवात करू इच्छिते. सावकारशाहीचा विखारी कुंदा, सावकारशाहीचा विखारी कुंदा, आरपार खुरपून पाडायचा चेंदा, दाखवाया बळा उचल घे इळा, पोलादी पाजळून आपले अरे, भांडवलशाहीचा चिवट केणा, वरवर छाटलाच तरी जाईना, जराशी शेती पिकू देईना, उपटून मुळी घाल पायदळी, तुडवून आला गेला रे शिवारी चला. बघा, भांडवलशाहीचा स्तोम आज सर्व जगामध्ये माजलेला आहे. भांडवलशाहीचे काय जे चांगले आणि वाईट गुण आहेत ते आपण सर्वजण आता सध्या अनुभवत आहोत. आणि 70 वर्षापूर्वी म्हणजे किती हे प्रासंगिक आहे आजच्या याला, 70 वर्षापूर्वी भांडवलशाहीचे काय दोष आहेत आणि आपल्या तळागाळातील लोकांना समजले पाहिजे म्हणून एक कशा भाषेत सांगितलं पाहिजे हे अण्णाभाऊंच्या काव्याचं वैशिष्ट्य आहे. हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. अण्णाभाऊ कसे होते? ते एक कामगार नेते होते, संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे शिल्पकार, समाज क्रांतिकारक, समाजभूषण, भारताचे मॅक्झिम गॉर्की, लेखक, कवी, कामगार चळवळीचे अग्रणी, परिवर्तनवादी नेते, समाज प्रबोधनकार, दलित साहित्य चळवळीचे आद्य प्रवर्तक, स्वातंत्र्यवीर, साहित्य सम्राट, साहित्यरत्न आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाला प्रथमतः मी मानाचा मुजरा करते. आजच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले दीपस्तंभ कला अकादमीचे संस्थापक आदरणीय गुरुवर्य रवींद्र पवार सर, दीपस्तंभ कला अकादमीच्या संचालिका आदरणीय सबुरीताई पवार आणि दीपस्तंभ कला अकादमीच्या कार्यकारिणी सदस्या सन्माननीय पूनमताई साळुंखे, आजच्या कार्यक्रमासाठी अतिशय उत्साहाने उपस्थित असलेले दीपस्तंभ कला अकादमीचे सर्व सन्माननीय सदस्य, माझे कुटुंबीय आणि मित्रमैत्रिणींनो, अण्णाभाऊंच्या शब्दामध्ये काय ताकद होती. अण्णाभाऊंचं वाचन वाचत असताना, प्रत्येक शब्दावर विचार करत असताना त्यांनी जो घणाघात समाजातील दंडेलशाहीवर घातलेला आहे ते वाचत असताना एक शेर मला आठवतो. तलवार चाकू तीर और खंजीर, तलवार चाकू तीर और खंजीर आपस में लड़ रहे थे कि हम में से सबसे ज्यादा गहरा घाव कौन देता है. तब शब्द, तब शब्द पीछे बैठकर मुस्कुरा रहे थे.
बघा, शब्दांमध्ये एवढी ताकद आहे, ते तलवारीच्या धारेलाही मागं टाकू शकतात. आणि जेव्हा अण्णाभाऊंचं साहित्य आपण वाचतो तेव्हा पदोपदी हा अनुभव येतो की या शब्दांमध्ये केवढी ताकद आहे. किंवा तुकाराम महाराजांच्या शब्दातच सांगायचं झालं तर आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दांची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. एवढी धनसंपदा शब्दांची अण्णाभाऊंकडे होती. अण्णाभाऊंच्या कादंबऱ्यातले पात्र हे साधे ग्रामीण भागातील होते, त्यामध्ये एक रिदम होता. अण्णाभाऊंनी अफाट असं साहित्य निर्माण केलेलं आहे. अंगणात जशी प्राजक्ताची फुलं टप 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 पडावी त्या गतीनं ते साहित्य निर्माण झालेलं आहे. अण्णाभाऊंनी 35 कादंबऱ्या, 165 कथा, अनेक पोवाडे, अनेक लोकनाट्य, वगनाट्य, कितीतरी साहित्य त्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि असं साहित्य ज्या व्यक्तीनं निर्माण केलं, जे घराघरात जाऊन पोहोचलं, परकीय भाषांमध्ये त्यांच्या साहित्याचे अनुवाद झालेले आहेत, हा माणूस कसा घडला? कारण आपण ऐकत होतो त्यांनी फक्त 1.5 दिवसांची शाळा शिकली आणि त्यांनी एवढं साहित्य निर्माण केलं. तर माझ्या मनात एक जिज्ञासा निर्माण झाली की असे अण्णाभाऊ साठे घडले कसे? आणि मग मी या विचार मंचावर विषय निवडला आहे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जीवन प्रवास. जीवन प्रवास वाचत असताना त्यांचं मी मागोवा घेत असताना की अण्णाभाऊ घडले कसे, म्हणून मी त्यांचं जीवनचरित्र शोधत होते, त्यांनी आत्मचरित्र लिहिलं आहे का? तर मला कळलं की अण्णाभाऊंनी आत्मचरित्र नाही लिहिलेलं. मग मी शोध घेतला तर मला एक पुस्तक मिळालं, अण्णाभाऊंचे छोटे बंधू, सख्खे छोटे बंधू शंकरभाऊ साठे यांनी लिहिलेलं पुस्तक मला मिळालं, अण्णाभाऊ माझा भाऊ अण्णाभाऊ. आणि पानिपतकार विश्वास पाटील यांनी एक पुस्तक अण्णाभाऊंवर लिहिलेलं आहे, अण्णाभाऊंची दर्दभरी दास्तान. ही दोन पुस्तके मी वाचली आणि त्या आधारावर मला त्या पुस्तकांमधून अण्णाभाऊंचा जीवन प्रवास कसा कसा घडला ह्याबद्दल माहिती मिळाली. अण्णाभाऊंचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. आईचं नाव वालूबाई, वडिलांचं नाव भाऊराव. अण्णांचं पाळण्यातलं नाव तुकाराम हे होतं, म्हणजे तुकाराम भाऊराव साठे असं त्यांचं नाव होतं. परंतु त्यांचे छोटे बंधू पुढे त्यांना अण्णा म्हणायला लागले. मग अण्णा, वडिलांचं नाव भाऊ आणि साठे असं त्यांचं नाव आहे, अण्णा भाऊ साठे. आपण बऱ्याचदा एकत्र अण्णा भाऊ असं म्हणतो, पण अण्णा भाऊ साठे असं त्यांचं पूर्ण नाव आहे. आणि अतिशय समाजात त्यावेळी जो आपण कनिष्ठ दर्जाचा वर्ग समजला जायचा, मातंग समाजात त्यांचा जन्म झाला. आणि फकीरा कादंबरी जर आपण सर्वांनी वाचली असेल तर त्यावेळची समाजाची स्थिती कशी होती आणि ह्या पददलित समाजाला किती निकृष्ट दर्जाचं जीवन जगावं लागत होतं, अनेक हालापेष्टांना सामोरं जावं लागत होतं आणि वरचवर्णीयांकडून जो त्रास होता तो वेगळाच होता. फकीरा कादंबरीमध्ये नमूद केलेलं आहे की 1873 मध्ये ब्रिटिशांनी एक कायदा आणला होता आणि त्या कायद्याच्या आधारे काही जमातींना कायम गुन्हेगार म्हणून ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता आणि ह्या जमातीतील लोकांना पाटलाच्या घरी दिवसातून 3 वेळा हजेरी देण्यासाठी जावं लागायचं. हे आपण फकीरा कादंबरीमध्ये वाचलंय. तर किती म्हणजे अपमानास्पद जीवन जगावं लागत होतं आणि किती समाजाच्या सामाजिक परिस्थितीचे चटके पदोपदी भोगावे लागत होते. आणि फकीरा हे वास्तववादी चित्रण आहे अण्णाभाऊ साठेंचं. म्हणजे फकीरा हे त्यांचे नातेवाईक होते. दांडपट्टा आणि तलवार शिकवायला अण्णाभाऊंना ते गुरु होते त्यांचे. आणि अण्णाभाऊंचं सर्व जे लिखाण आहे ना ते सगळं वास्तववादी आहे. त्यांनी आजूबाजूला जी लोक पाहिली, ज्या महिला पाहिल्या, त्यांनी जेवढ्या कादंबऱ्या लिहिल्या त्यात जास्तीत जास्त महिला त्यांच्या नायिका आहेत, कथांच्या ज्या नायिका आहेत त्या. तर असं हे अण्णाभाऊ घडत होते. आणि अण्णाभाऊ लहानपणी एक अवखळ खट्याळ मुलगा होता तसे होते. आणि आईला वाटायचं, वडिलांना वाटायचं की हा तुक्या मोठा झाला पाहिजे, काहीतरी शिकला पाहिजे, म्हणून त्यांनी त्याला शाळेत घालायचं ठरवलं. तर खरोखर ते पुस्तकात नमूद आहे की त्यांनी खरोखर 1.5 दिवसाचीच त्यांची शाळा झालेली आहे. त्यांना शाळेत घालण्यात आलं, उच्चवर्णीय शिक्षक होते, त्यांना वर्गाच्या बाहेर बसवण्यात आलं. आणि जेव्हा गम भण शिकवायचं होतं तेव्हा ते एका मातंग समाजाच्या मुलाला सांगितलं की तू ह्याला शिकव. पहिल्या दिवशी थोडेसे शिकले, ते वाचलं म्हणजे त्याला गिरवायला सांगितलं. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा शाळेत गेले तेव्हा मास्तरांनी त्यांना वाचायला सांगितलं. पण अशा एकच दिवस शाळेत गेलेला मुलगा कसा वाचणार? अक्षरशः त्यांच्या हाताला मास्तरांनी खूप मारलं, हातावर छड्या, आणि त्याला फोड आले हाताला. आणि अशा वेळी अण्णाभाऊंच्या मनात शाळेमध्ये चीड निर्माण झाली. त्यांनी एक दगड घेतला, मास्तरांच्याकडे भिरकावला आणि तो दगड हा मास्तरांच्यावर भिरकावला नसून त्यावेळच्या समाज व्यवस्थेवर होता असं मला वाटतं. आणि ती चीड त्यांच्या मनामध्ये जी निर्माण झाली ते आयुष्यभर त्यांनी शाळेचं तोंड कधीही पाहिलं नाही. तर ही वस्तुस्थिती आहे. आणि खरोखर 1.5 दिवसाची, मग ही 1.5 दिवसाची शाळा शिकलेला माणूस एवढी ग्रंथ संपदा कशी निर्माण करू शकतो? तर पुढे जसं जसं त्यांना मोठे होत गेले आणि वाचनाची, शिक्षणाची जिद्द तयार झाली आणि ते पुढे शिकत गेले, ते आपण बघू. नंतर गावामध्ये खूप दुष्काळ पडला, खाण्यापिण्याची भ्रांत नव्हती. मग हे कुटुंब मुंबईला जायचं त्यांनी ठरवलं. तर सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथून मुंबईपर्यंत 127 मैलांचा हा प्रवास ह्या कुटुंबाने 3 ते 4 महिन्यामध्ये पायी प्रवास केलेला आहे. संपूर्ण प्रवास हा पायी केलेला आहे. उन्हाळ्याचे कडक दिवस होते, पायात कुठलंही पादत्राणं नव्हतं, अगदी पाय भाजायचे. एखाद्या गावी ते जाऊन राहायचे, तिथे 2-3 दिवस मुक्काम करायचे, मग तिथे काहीतरी काम करायचे आणि त्यातून आलेल्या पैशातून परत पुढे चालत राहायचे. अशा प्रकारे हा 4 महिन्याचा प्रवास झाला. अण्णाभाऊ मोठे होते, त्यामुळे वडिलांबरोबर त्यांना काम करावं लागायचं. अक्षरशः त्यांना कोळशाच्या खाणीमध्ये काम करावं लागलं. पुढे जाऊन कल्याणला त्यांना एक डोंगर फोडण्याचं काम मिळालं, वडिलांसोबत त्यांनी डोंगर फोडण्याचं काम केलं. असा प्रवास करत करत ते माटुंग्याला पोहोचले आणि माटुंग्याला लेबर कॅम्पमध्ये त्यांना एक छोटीशी खोली मिळाली. त्या खोलीमध्ये आई वडील आणि हे दोन भाऊ आणि दोघी बहिणी असे चौघ भावंड राहू लागले. आणि मग अण्णाभाऊंनी पडेल ते काम त्यावेळी केलं. त्यांच्या एका नातेवाईकाचा कपडे विकण्याचा व्यवसाय होता, ते डोक्यावर कपड्याचं गाठोडं घेऊन सगळ्या मुंबईमध्ये फिरायचे. आणि असे फिरत असतानाच त्यांना एक नातेवाईक भेटले, त्यांचे चुलत भाऊ ज्याचं नाव ज्ञानदेव होतं. आणि त्या ज्ञानदेवांकडे भरपूर सारे ग्रंथ होते आणि ते बघून अण्णाभाऊंना जिज्ञासा निर्माण झाली की आपण पण हे शिकलं पाहिजे, वाचलं पाहिजे. मग ते त्या ज्ञानदेवांकडे जायचे आणि दररोज 2-3 तास बसायचे संध्याकाळी आणि ते ज्ञानदेव ते ग्रंथ वाचायचे, अण्णाभाऊ ते ऐकायचे. आणि अण्णाभाऊंची बुद्धी अतिशय कुशाग्र होती, त्यामुळं ते त्यांना आकलन व्हायचं, अक्षरशः पाठ झाल्या होत्या त्यामधल्या कथा सगळ्या. आणि तिथं थोडं थोडं वाचायलाही शिकले. त्यानंतर बाहेर कुठे सिनेमा बघायची त्यांना आवड होती, मग ते सिनेमा बघत असताना परत मासिकात पण सिनेमांच्या बातम्या यायच्या, मग ते बातम्या ते दोघं भाऊ वाचायचे आणि पोस्टर वाचायचे. पोस्टरवरून ते शिकायचे की इथं द असा लिहिलाय, मग इकडे द कसा आहे, अशा छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी वर्णन केलेल्या आहे. अशी एवढी त्यांना शिक्षणाची वाचनाची जिद्द निर्माण झाली. जसं त्यांना वाचायला येऊ लागलं तसं त्यांनी कार्ल मार्क्सचं पुस्तक वाचलं, अनुवादित केलं दास कॅपिटल, आणि ते कम्युनिस्ट कडे वळायला सुरुवात झाली त्यामुळं. त्यानंतर त्यांना भारताचे मॅक्झिम गॉर्की का म्हणलं जातं ह्याचाही मी शोध घेतला. तर मॅक्झिम गॉर्की हे रशियातील सुप्रसिद्ध लेखक आहेत आणि त्यांनी अनेक ग्रंथ, कादंबऱ्या आणि कथा लिहिलेल्या आहेत. त्यांच्या कथा सुद्धा मी 2-4 ऑडिओ ऐकल्या, तर त्यांच्या कथांची शैली आणि अण्णाभाऊंच्या कथांची शैली अतिशय सारखी आहे. ते सुद्धा साम्यवादाचा प्रभाव त्यांच्यावर होता, अण्णाभाऊंवर सुद्धा साम्यवादाचा प्रभाव होता आणि अण्णाभाऊ त्यांना गुरु आपले वाङ्मयातील गुरु मानायचे. अशा पद्धतीनं त्यांचं वाचन आणि लिखाण सुरू झालं. पुढे कम्युनिस्ट पार्टीचे नाग गोरे असतील, SM Joshi असतील आणि प्र. के. अत्रे असतील, श्रीपाद अमृत डांगे ह्यांच्याशी त्यांची ओळख झाली आणि ते ह्या कामगार चळवळीमध्ये काम करायला लागले. अक्षरशः कामगारांच्या, गिरणी कामगारांच्या संपाचं नेतृत्व अण्णाभाऊंनी केलेलं आहे. आणि ह्या जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ चालू होती, संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं आंदोलन चालू होतं, त्यात हिरिरीनं अण्णाभाऊ साठेंनी सहभाग घेतलेला आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतलेला आहे. आपले क्रांतिसिंह नाना पाटील जे प्रति सरकार स्थापन करायचे, त्याला पत्री सरकारही म्हटलं जायचं. सातारा सांगली जिल्ह्यामध्ये 150 गावांमध्ये त्यांनी प्रति सरकार स्थापन केलं होतं. ते अण्णाभाऊंचे गुरु होते आणि ते गुरुस्थानी त्यांना मानायचे. भूमिगत राहून अण्णाभाऊंनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये काम केलेलं आहे. तसंच कामगार चळवळीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. पुढे जाऊन संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये तर खूप मोठा सहभाग त्यांचा आहे. दणा गवाणकर हे शाहीर, अमर शेख आणि अण्णाभाऊ साठे हे त्रिकूटक होतं आणि ह्या तिघांनी मिळून अनेक वगनाट्य, पथनाट्य तयार केली. लाल बावटा हे कलापथक त्यांनी तयार केलं होतं. या लाल बावटा कलापथक जे तयार केलं होतं ते उद्देश त्यांचा संयुक्त महाराष्ट्र चळवळीचाच होता. 1956 ला द्वैभाषिक मुंबई राज्य तयार झालं होतं आणि आपल्याला मुंबईसह महाराष्ट्र हवा होता, त्यामुळे आपण ते आंदोलन सुरू केलेलं होतं आणि ह्या आंदोलनामध्ये अण्णाभाऊंचा खूप मोठा महत्वाचा सहभाग आहे. त्यांनी समाज जागृती त्या लाल बावटा कलापथकाच्या माध्यमातून करायला सुरुवात केली आणि हे पथक जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात फिरत होतं. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल, रत्नागिरी असेल, कोल्हापूर, अकोला, अगदी विदर्भात नागपूर, अमरावती इथपर्यंत ह्या कलापथकाचे दौरे झाले आणि त्यांनी मुंबईसह महाराष्ट्र आपल्याला कसा हवा आहे याबाबत खूप प्रचार केला, प्रसार केला, समाज प्रबोधन केलं आणि सरकारवर एवढा मोठा प्रभाव या कलापथकाचा पडला की सरकारला अण्णाभाऊंवर अटक वॉरंट काढायची वेळ आली की समाज जागृती खूप जास्त प्रमाणात होत आहे, जनमत आपल्या विरोधात जात आहे आणि त्यासाठी अण्णाभाऊंना अक्षरशः अमरावतीच्या जेलमध्ये 3 महिने राहावं लागलं. तिथेही ज्या कैद्यांशी त्यांच्या चर्चा झाल्या, त्यांच्याशी बोलले ते आणि अमरावतीच्या जेलमध्ये जेव्हा होते संवाद साधून त्यांनी कथा लिहिलेल्या आहेत, त्या कैद्यांवर सुद्धा त्यांनी कथा लिहिलेल्या आहेत. अशा पद्धतीने अण्णाभाऊंचं काम चालू होतं आणि हे लाल बावटा कलापथक जे होतं त्याला मग बंदी घातली सरकारने. मग त्यांनी त्याला लोकनाट्य असं नाव देऊन परत त्या पद्धतीनं काम चालू केलं. मुंबईची लावणी लिहिली त्यांनी, शिवाजी महाराजांवर पोवाडा लिहिलेला आहे, अनेक पोवाडे त्यांनी लिहिलेले आहेत. आणि हे जे संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं आंदोलन आहे हे यशस्वी झालं आणि 105 हुतात्म्यांना तिथे आपले प्राण गमवावे लागले आणि 1 मे 1960 ला मुंबईसह महाराष्ट्र निर्माण झाला. तर ह्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचं खूप मोठं योगदान आहे असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. परंतु त्यांना खूप मोठी खंत राहिली. मुंबई मिळाली, महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, पण कर्नाटक जो प्रांत आहे, आपला सीमा भाग आहे कर्नाटकचा, तिथे निपाणी आणि कारवार, बेळगाव हे प्रांत आपल्याला मिळाले नाही, ते कर्नाटकमध्ये गेले. ती खंत त्यांच्यामध्ये राहिली. त्यावर त्यांनी मग मुंबईची लावणी, महाराष्ट्राची लावणी लिहिली. म्हणजे माझी मैना गावाकडे राहिली ही लावणी त्यांनी लिहिलेली छक्कड आहे. आणि त्यांनी मैना गावाकडे राहिली म्हणजे हे पती पत्नीचं नातं नाहीये, त्यांनी ते रूपक वापरलेलं आहे. मैना जी आहे तो जो आपला मराठी भाषिक प्रांत आहे कर्नाटकमध्ये गेलेला बेळगाव, निपाणी, कारवार, त्याला त्यांनी त्याचं रूपक वापरलेलं आहे. हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. ज्यावेळी मी शेवटचं कडवं त्या लावणीचं वाचत होते, मला सापडलं की खरोखर यासाठी रूपक वापरलेलं आहे त्यांनी. ते मी तुम्हाला वाचून दाखवते, प्रत्येकाच्या लक्षात येईल की किती मोठा हा विचार होता आणि जनजागृती करायची होती. अण्णांच्या लावण्यांवर सरकारनं बंदी घातलेली होती, अण्णांना स्पष्टपणे बोलता येत नव्हतं. अशा वेळी त्यांनी हे रूपक वापरून लावणी तयार केलेली आहे. महाराष्ट्रात गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाट लावून लढायची, तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची, गावाकडे मैना माझी भेट नाही तिची, तशीच गत झाली खंडित महाराष्ट्राची, बेळगाव कारवार निपाणी मालकी आहे तिथे दुजांची, धोंड खंडणीची, कमाल दांडेलीची, चीड बेकीची, गरज एकीची, म्हणून विनवणी आहे या शिवशक्तीला शाहिराची, आता वळू नका रण पळू नका कुणी चळू नका, बिनी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. बघा, हे रूपक त्यांनी वापरलेलं आहे, म्हणजे त्यांच्यावर बंदी होती, प्रत्यक्षात ते प्रचार करू शकत नव्हते, म्हणून माझी मैना गावाकडे राहिली हे रूपक वापरून त्यांनी ही लावणी तयार केली आणि अक्षरशः महाराष्ट्र पिंजून काढला आणि खूप प्रसिद्ध ही लावणी झाली. पण खंत ह्या गोष्टीची वाटते की आता 70 वर्ष होऊनही अजूनही तो प्रांत तिथेच आहे आणि खरोखर अण्णाभाऊंची आज या क्षणी खूप आठवण येत आहे की खरोखर अण्णाभाऊ आज असते तर महाराष्ट्राचा नकाशा नक्कीच काहीतरी वेगळा राहिला असता. रशिया अण्णाभाऊंवर साम्यवादाचा खूप मोठा प्रभाव होता. साम्यवाद म्हणजे कामगारांच्या उन्नतीला प्रेरणा देणारं राजवट असं त्यांना वाटत होतं. 1956ला जेव्हा दलितांचं पहिलं संमेलन झालं, साहित्य संमेलन, त्याच्या अध्यक्षपदावर अण्णाभाऊ साठे होते आणि त्यावेळी अण्णाभाऊ बोलले होते, एक सिद्धांत त्यांनी मांडला की पृथ्वी ही नागाच्या फणीवर तरलेली नसून ती कामगारांच्या पददलित आणि कष्टकऱ्यांच्या हातावर तरलेली आहे. बघा, आपोआप आपल्या समोर चित्र तयार येतं की असे हात सगळ्यांनी धरलेले आहेत आणि पृथ्वी त्यावर तरलेली आहे आणि किती मोठी कल्पना आहे. विचार करा, खरोखर कष्टकरी कामगार आणि दलित समाज नसेल तर कोण राहू शकेल? भांडवलदार जरी असतील, कितीही त्यांनी पैसा कमावला, त्यांच्याकडे भांडवल गुंतवायला असेल, पण कष्टकरी समाजच नसेल, कष्ट करणारा माणूसच नसेल तर कुठला उद्योग उभा राहील? आणि किती मोठा हा सिद्धांत होता हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. साम्यवादाचा जसा प्रभाव अण्णाभाऊंवर होता, तर याबाबत एक मला छोटीशी कथा म्हणजे प्रसंग आपल्याला सांगता येईल की जेव्हा अण्णाभाऊ नवनवीनच लिहायला वाचायला शिकले होते आणि त्यांना लिहिण्याची आवड निर्माण झाली होती, काय काय लिहिण्यासाठी सुचत होतं, आणि त्याच वेळी जर्मन आणि रशियाचं युद्ध चालू होतं आणि वर्तमानपत्रात युद्धाच्या बातम्या येत होत्या आणि रशिया हा साम्यवादी देश आहे, तो त्याचा प्रभाव अण्णाभाऊवर होता आणि त्याबाबत तिथे जे स्टॅलिनग्राड शहर आहे त्या शहरावर आपण पोवाडा लिहावं असं त्यांची इच्छा झाली. त्यावेळी अण्णाभाऊ गिरणीमध्ये काम करायचे. गिरणीमध्ये काम करत असताना त्या ठिकाणी त्यांना लिहायला पेन आणि पेपर सुद्धा नसायचं. त्या पुस्तकात शंकरभाऊ साठेंनी लिहिलेलं आहे, त्यांनी शब्द वापरलेला आहे. अगदी एक पेन्सिलचं थोटूक त्यांच्याजवळ होतं एवढ्या आकाराचं, ते कानात असं खोचलेलं असायचं आणि जे तागा कापड गिरणीमध्ये विकला जायचा त्याला छोट्या छोट्या चिठ्ठ्या पावती असायची, त्या बांधून दिल्या जायच्या आणि मग त्या पावत्या खाली पडायच्या. तर ती छोटी चिठ्ठी असायची, त्या चिठ्ठीच्या मागच्या भागावर अण्णाभाऊंनी त्या स्टॅलिनग्राडच्या पोवाड्याचे छोटे छोटे तुकडे दिवसभर लिहायचे, खिशात घालायचे, संध्याकाळी घरी न्यायचे, रात्री गेल्यावर पेपरवर ते व्यवस्थित उतरून काढायचे. असा पहिला पोवाडा स्टॅलिनग्राडचा अण्णाभाऊंनी लिहिलेला आहे. अक्षरशः त्याला 2 महिन्याचा कालावधी लागला. म्हणजे ह्याला म्हणतात जिद्द आणि ह्याला म्हणतात मेहनत जी अण्णाभाऊंनी केलेली आहे. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता यारो, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. हे या ठिकाणी आपल्याला प्रकर्षानं जाणवतं की काहीही करण्यासाठी जिद्द पाहिजे, आपण काहीही करू शकतो. अण्णाभाऊंच्या बद्दल महत्वाचं सांगायचं म्हणजे आपण म्हणतो त्यांनी खूप कथा लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या, अतिशय ह्या माणसाचं वटवृक्षासारखं कार्य आहे, परंतु आपण त्यांना एका समाजामध्ये बांधून ठेवून एका वटवृक्षाचा बोन्साय करत आहोत, ह्याकडेही सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि हे कार्य जे आहे जगाच्या पाठीवर नेणं गरजेचं आहे. प्रयत्न होत आहेत पण कमी पडत आहेत. आज जी ही व्याख्यानमाला आहे ती पवार सरांनी अतिशय पुढाकार घेऊनच व्याख्यानमालेचं आयोजन केलेलं आहे. हा आपला खारीचा वाटा आहे की जे आता ह्या व्याख्यानमालेच्या रूपानं आम्ही ते साहित्य वाचत आहोत, त्याचा प्रचार करत आहोत, प्रसार करत आहोत. असे प्रयत्न वेळोवेळी होणं गरजेचं आहे. त्यासाठी पवार सरांचे मी खूप धन्यवाद मानते. 1960 साली अण्णाभाऊंना रशियामध्ये जाण्याची संधी मिळाली. इंडो सोव्हिएत कल्चरल सोसायटीच्या माध्यमातून 1960ला ते रशियाला गेले आणि रशिया म्हणजे त्यांना देवभूमीच वाटत होती, कारण तिथं साम्यवाद होता आणि खरोखर ते त्यांचा रशियाचा प्रवास जो आहे त्यामध्ये लिहिलेला आहे, ते दारिद्र्य शोधत होते पण त्यांना शोधूनही तिथे कुठे दारिद्र्य सापडलं नाही. मला हे या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की ज्यावेळी त्यांनी रशियाचा प्रवास ही कादंबरी लिहिली त्यामध्ये एक प्रसंग छोटासा सांगितलेला आहे की अण्णाभाऊंचे विचार किती प्रगल्भ होते. जरी त्यांचं साहित्य ग्रामीण होतं, खेड्यापाड्यातलं होतं, त्यांचे नायक नायिका खेड्यापाड्यातले होते, पण त्यांचा विचार खूप मोठा होता की शासनाचे जे धोरण असतं त्या शासनाच्या धोरणामध्ये लोकांचा सहभाग असला पाहिजे, हे त्यांनी रशियामध्ये एका छोट्याशा प्रसंगातून आपल्याला सांगितलेलं आहे. आपण म्हणतो. म्हणजे पंडित नेहरूंवर सुद्धा रशियाच्या साम्यवादाचा खूप प्रभाव होता. पंडित नेहरू हे समाजवादी विचारांचे होते आणि त्याच अनुषंगानं आपण नियोजन आयोग स्थापन करून आपल्या देशातही आतापर्यंत पंचवार्षिक योजना राबवल्या. आता नियोजन आयोग रद्द होऊन नीती आयोग आलेला आहे. तर हाच प्रभाव साम्यवादाचा अण्णाभाऊंवर होता आणि रशियामध्ये ते शोधत होते, ते लोक शोधत होते, लोक पारखत होते की ही लोक कशी आहेत, कसं जीवन जगतात, साम्यवादाची फळं इथं काय आहेत, भांडवलशाहीचे दुष्परिणाम काय आहेत. आणि ह्या एक प्रसंगी मी सांगू इच्छिते, छोटासा प्रसंग आहे. लोक तिथं खूप काम करत होते, खूप कष्ट करत होते आणि अण्णाभाऊ ते निरीक्षण करत होते की ही लोक किती कष्ट करतात, किती काम करतात, काय याचं गमक आहे. आणि मग अण्णाभाऊंनी विचारलं त्या एका व्यक्तीला की आपण एवढे का पळता, एवढे कष्ट का करता? त्यावेळी तो व्यक्ती उत्तर देतो की आमच्या राज्यानं जी सप्तवार्षिक योजना आखलेली आहे ती आम्हाला वेळेत पूर्ण करायची आहे. बघा हे उत्तर एका रशियाच्या नागरिकाने दिलेलं उत्तर आहे. म्हणजे शासनाचं जे धोरण आहे त्यामध्ये त्याचा किती मोठा सहभाग आहे, त्याला त्याची काळजी आहे की माझी जी सप्तवार्षिक योजना आहे ती 7 वर्षातच पूर्ण होणार आहे, परंतु माझा त्यात सहभाग असला पाहिजे आणि ती चांगल्या पद्धतीने यशस्वी झाली पाहिजे. आता मी आपल्या इथल्या लाडक्या बहीण योजनेचं उदाहरण देईल. आपल्या इथे जे धोरणं आखली जातात त्या जनतेचा सहभाग नसतो, जनतेचा सहभाग खूप कमी पडतो. लाडकी बहीण योजना मी का उदाहरण देते, कारण आता ती प्रसिद्ध आहे, सगळ्यांना माहिती आहे. अशा अनेक शासनाच्या योजना आहेत की ज्या योजना करताना सुद्धा शासनाला तो आढावा घेतला जात नाही आणि लोकांचा सहभाग पूर्ण करताना लोकांचा सहभाग त्यामध्ये नसतो. जेव्हा लाडकी बहीण योजना शासनानं आणली ती सवंग लोकप्रियतेतून आणली, त्यांनाही खूप खूप काही सगळ्या बहिणींचा उद्धार करायचा असं त्यामध्ये अजिबात उद्देश नाही. परंतु लाडकी बहीण योजना आणल्यानंतर जे फॉर्म सगळ्यांनी भरले त्यामध्ये मेख आहे. फॉर्म भरण्यासाठी ज्या पात्र महिला आहेत त्यांनीच भरायला हवे होते, ज्यांची परिस्थिती चांगली आहे, ज्या अपात्र आहेत त्यांनी भरायला नको होते. ह्याला म्हणतात शासनाच्या धोरणामध्ये जनतेचा सहभाग. म्हणजे जर भरले नसते, जे पात्र आहेत त्यांनीच भरले असते तर आपण म्हणू शकलो असतो शासनाच्या धोरणामध्ये जनतेचा सहभाग आहे, शासनाचं धोरण यशस्वी करण्यासाठी जनता साथ देत आहे. पण तसं प्रत्येक योजनेमध्ये असेच काही ना काहीतरी उणीवा राहतात आणि मग त्या योजना आता लाडक्या बहिणीचं आपल्याला जे दिसत आहे ते पुढे प्रत्येक योजनेचं होतं. हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. आणि अण्णाभाऊंनी ते रशियाचा प्रवास कादंबरीमध्ये रेखाटलेला आहे की कोणतंही शासनाचं धोरण यशस्वीरित्या राबवायचं असेल तर त्या जनतेचा सहभाग असणं गरजेचं आहे आणि शासनाचं धोरण आणि शासनही तेवढंच प्रभावी असलं पाहिजे की जनतेचा विश्वास त्या धोरणामध्ये सहभाग देण्यासाठी बसला पाहिजे. हे अण्णाभाऊंनी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने अधोरेखित केलेलं आहे, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे.
असंच अण्णाभाऊंचं कार्य हे खूप मोठं आहे. म्हणजे हा मोठा समुद्र आहे. त्यांचं कार्य म्हणजे किती कथा, किती कादंबऱ्या, त्यातले बारकावे आणि समाज प्रबोधन, समाज क्रांती, लोकांचा विचार आणि अशा पद्धतीनं ते मांडलेलं आहे की जो उदाहरणं जी दिलेली आहे ती शेतातली, खेड्यापाड्यातली, घरातली, म्हणजे जो गरीब कामगार वर्ग आहे त्याला ते समजलं पाहिजे, असे त्यांच्या त्या कथा आहेत. तर एवढं मोठं हे कार्य आहे, समुद्र आहे हा साहित्य म्हणजे, आणि मी फक्त एक थेंब आता या क्षणी उचलू शकते असं मला वाटतं. अण्णाभाऊंना अवघं 49 वर्षांचंच आयुष्य लाभलं. 18 जुलै 1969ला त्यांचे हृदयविकारानं निधन झालं. आणि खूप खूप म्हणजे महाराष्ट्राचं एवढं मोठं नुकसान झालं. ह्या जेव्हा आपण हे साहित्य वाचतो ना तेव्हा कळतं की त्यांच्या निधनानं महाराष्ट्राचं किती मोठं नुकसान झालं. आज अण्णाभाऊ अजून काही वर्ष जगले असते तर किती मोठं साहित्य अजून निर्माण झालं असतं. कदाचित कारवार निपाणी आणि आपला बेळगावचा प्रांत महाराष्ट्राला मिळालाही असता आणि अजून काय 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 घडलं असतं, काय काय त्यांनी लिहिलं असतं आणि आपल्याला ते अनुभवायला मिळालं असतं. तर खूप खंत वाटली की त्यांच्या निधनामुळे अक्षरशः म्हणजे खूप आपल्या देशाचं अनमोल रत्न हरवल्याची भावना माझ्या मनामध्ये निर्माण झाली. परत मी वारंवार हेच सांगू इच्छिते की आपण म्हणतो की मला नैराश्य आलं, आज आपण सकारात्मक दृष्टिकोन वाढण्यासाठी किती किती क्लास लावतो, आनंद मिळण्यासाठी क्लास लावतो, पुस्तकं वाचतो, बऱ्याच गोष्टी आपण करतो. तर मी या ठिकाणी आवर्जून अण्णाभाऊंवर ज्यांनी PhD केली, डॉक्टर बाबूराव गुरव ह्यांचं मी व्याख्यान ऐकलं, त्यामध्ये ते म्हणतात मी फकीरा वाचली आणि माझं नैराश्य पळून गेलं. तर मी या ठिकाणी मी सुद्धा फकीरा वाचली. खरोखर प्रत्येकाने यावेळी या व्याख्यानाच्या निमित्ताने मी नम्रपणे आवाहन करू शकते की ऍटलिस्ट अण्णाभाऊंचं सगळं साहित्य जरी तुम्हाला वाचणं शक्य नाही झालं तरी फकीरा, स्मशानातील सोनं आणि रशियाचा अण्णाभाऊंचा रशियातील प्रवास या कादंबऱ्या अवश्य वाचा. तुमच्या आयुष्यात आनंदाशिवाय दुसरं काहीही राहणार नाही. नैराश्य कुठल्या कुठे पळून जाईल आणि काहीतरी करण्याची उमेद निर्माण होईल. कारण अण्णाभाऊंचं साहित्य हे रडत राहणाऱ्यांना लढायचं शिकवणारं साहित्य आहे असं मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छिते. आणि पुन्हा एकदा नम्र आवाहन करते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील किंवा अण्णाभाऊ साठे असतील, यांना एका समाजामध्ये अजिबात बांधून ठेवू नका. त्यांना संपूर्ण जगाच्या पटलावर आणण्याची आपली जबाबदारी आहे आणि खूप मोठी लोक ही आहेत आणि त्यांचा विस्तार करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे असं मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छिते. जाता जाता एवढंच म्हणेल, त्यांनी वाचकांच्या हृदयाला खरोखर आकार दिलेला आहे, ते एक शिल्पकार आहेत अशी भावना माझी वाचताना झाली. म्हणून जाता जाता एवढंच सांगेल, वाचकांच्या हृदयाचा शिल्पकार तू, वाचकांच्या हृदयाचा शिल्पकार तू, रडत रावांपासून लढत रावांपर्यंत, रडत रावांपासून लढत रावांपर्यंत नेणारा सूर तू, रडत रावांपासून लढत रावांपर्यंत नेणारा सूर तू. धन्यवाद.